बसला बसला.
बसला.
मस्त.
इकडे समजा ना
हा बाबा इकडं आलं. तिन्ही
शाळा नाही लागत त्यांची.
हा बघा एक
हे माया माया माया
दोन तीन.
जातो ना तो खाली.
नाही जाणार, खाली कसा जायचं?
जगायचं ना त्या.
याचे काटा नाही लागत.
लागतात भाऊला. अशी बॅटरी पडू नको त्याच्यावर, दिसत नाही मला.
कोणा? हा मी कुठे बॅटरी, माझ्याकडे बॅटरी.
हा बघा एक, हा एक, तीन.
दोन.
मित्रांनो आपण आता आलोय वरती, दाखवतो तुम्हाला किती मासे भेटलेत ते.
बॅटरी पुढे नको बाबा.
बघा एवढे मासे भेटलेत. काढ बाजूला, मोज किती आहे लाईनमध्ये लाव.
मोजूया.
नमस्कार मित्रांनो, मी राहुल मांडवे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या कोकणी क्रेजी बॉय यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो खूप दिवसांनी आपण मासे पकडायला आलो आहे धरणावरती. पाक घेऊन आलो आहे. मी आहे, संदेश आहे, मय आहे, अक्षय आहे, बबले आहे, आणखीन संदेशचा भाचा आहे आणि काका आहेत. 7 जण आले आपण. तर बघूया आपल्याला किती मासे भेटतात ते मित्रांनो. तर चला आता पटापट जाऊया, नंतर मासे भेटल्यावर दाखवतो तुम्हाला.
हो आधी हे तेवढं घेऊया, भेटत काय बघूया. मामा पण तुम्हाला उतरायला लागणार.
तर मित्रांनो हे बघा आपल्याला दोन भेटले तिथे अजून. बघूया पाक टाकून नाही, पाक वर राहिला.
पागा टाकणार, पागा टाकणार.
नाही लागला ना.
हाय मासा वाटतं.
मासा आहे का?
मोठा डॉल्फिन.
हाय भेटला.
लाकूड काय त्या भार त्या नाही.
फडफडत्या काय मग?
डॉल्फिन भेटली
लाकूड काय होता, भार होता लाकूड.
लाकडूमध्ये होतं,
तिकडे.
त्यामुळे लाकडाच्यामुळे काय भेटलं नाही मासा आपल्याला. तिकडे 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 मामा तो बघा.
मामांचं दिसत नाही रे. हा जाऊ दे, जाऊ दे.
इकडे नाही मासा, इकडे नाही. कुपटीच आहे, कुपटीच आहे मामा, कुपटीच आहे मामा.
हा पाटणं जातच वाटतं रे मामा. हा पुढं आधी.
झाल्यात ना आडवा झाला टाका
होय. अरे बॅटऱ्या पुढे येते सगळ्यांच्या कशा चालू रे.
ते
सगळ्यांच्या नको कुठे.
ते तू राहुल इकडे घे.
अक्षता मागं कर बॅटरी.
ह्या इथं पाक वर करून दे मामा. थांबा बघतो पाटतो काय.
हे जातच रे. हे बघ, हा बघ, हा बघ.
हा थांबा थांबा तुम्ही.
हे आबो.
अरे होय 2 मिनिटं थांबा
हा पाठी आहे पाठी.
अरे तो गेलाय, पागात गेलाय
रे.
थांबा तुम्ही थांबा.
वाटतं.
पागातच आहे तो, पागातच आहे.
आजारच आहे
ती काढशीव काय नाही ते इथे या कान.
घरा
इथे
इथे या का
हे अक्षता पिशवी बघ तिकडेच त्यांच्याकडे.
थांबा जरा.
इथं इथं आहे
काय त्यात
बॅटरी पकड.
इथे एक आहे, थांब.
हा बघ इथं
हा थांब थांब, ह्याच आधी धरतो. तर एक एक भेटलेत तर घ्या.
होता.
हाय पण
धर रे.
बापू
अरे ह्या बाहेर
धर घे.
बाहेर नाही की.
अरे इकडे ये.
नाही आतमध्ये जाय.
हे दादा हे माझ्या चौकासा
थांबा.
वरती लय आहेत हा. हाय मामा.
तर मित्रांनो भरपूर मासे आले आहेत आणि आपण पाग एकच घेऊन आले आणि जागा मोठी आहे, त्यामुळे मासे पकडायला थोडा प्रॉब्लेम होते. भरपूर मासे निम्मे तर गेलेत. जवळ जा.
दिसतंय.
हे बघ, इथे, इथे, इथे.
इकडे आहे.
हे बघ, हे बघ. पुढे, पुढे.
धरला ना मी.
नाही मासा नाही, पकड
नाही, हे पकड.
हा पकडतो थांबा.
म्हटलं तर नाही तिकडनं जा, तुम्ही इकडनं या.
हे अक्षय. हा
पुढे
पुढे एक एक जसा भेटेल तसा धरीत जाऊया.
काय जेवलं पाहिजे काय हे पुढ अक्षता बॅटरी पुढे मारली.
काही आहे धरा धरा तिथे धरा. हा
पुढे जा.
थांबा धरा एक धरा तुम्ही मामा, ह्याच पकडा.
मोबाईल आणलेला मला माहित नाही.
हां सावकाश बघित करा.
हे बॅटरी अक्षता पुढे मारतोय तू.
इथं होतं मगाशी, इथं
तिथेच होते.
होय, वरती गेलं वाटतं सगळं.
खाली गेले, खाली गेले, वर नाही.
नाही, एवढ्या ह्याच्यात दिसलं असतं.
हा, तिकडे बारीक आहे.
ते बारीक मारत आहे
जाऊ दे तसंच.
नाही.
नाही, एवढ्या पाण्यात नाही राहणार.
इकडे ह्याच्यात हे मासे आहेत, ह्याच्यात मासे आहेत.
माग
इथं इथंच बघ, इथंच बघ.
वाघ सुरू इथं रापा बघा, हे दिसतंय काय?
हा बघ इथं आहे वाटतं, हा बघ संदेश
हे बघ, हे बघ, हे बघ. हा
हा येऊ दे मामा, पाग येऊ दे वर.
इथं आहे वाटतं.
हा ये, हा एक आहे.
याला लय चेप होता.
मजाच आलेली होती रे. तर रवू कसं काय पण वर आले.
नाही, आता पिशवी आण, पिशवी आण.
थांब थांब, मासा इथे.
ह्या जो कोलसर ह्या कशा मासा.
अरे घे चाल्या, येडा आहे.
माय दाखव मासे.
मोठ्याची ही लागली आहे, आता काय बोलू नको.
ठेव. मग दाखवतो मित्रांनो तुम्हाला किती मासे पकडलेत ते. बघा, नंतर बाहेर काढून दाखवतो टोटल मोजून. आता आधी असेच दाखवतो पिशवीमध्ये. हे बघा भरपूर मासे होते मित्रांनो, पण जागा थोडी मोठी आहे आणि पाग आपला जरा छोटं झालं, साईडने वगैरे गेले मासे बाकीचे.
चपला आपल्या बघा
मग सांगतो तुम्हाला कोण कोण आलं आहे.
चपला बघा.
मया आहे, संदेश आहे, ते काका आहेत, बबले आहे आणि हा संदेशचा भाचा आहे आणि अक्षय आहे.
होय राहू दे चालतो.
1 2 3 4 5 6 7 जण आलो आहे आम्ही.
तर एकाच ठिकाणी होते मित्रांनो, भरपूर होते, 25 होते असतील ना रे.
होय.
त्यातले 10-12 पकडले असतील.
हे सडवलीतले गावकर म्हणून दाखवू.
हां, सडवलीतले गावकार आहेत. काकांचं नाव काय?
दत्ताराम डांगे.
दत्ताराम डांगे,
दत्ताराम डांगे. आणि तुझं नाव काय रे?
दुर्वेश शीतप,
खावडे.
दुर्वेश शितप, कावडीतला. आणि आम्ही सगळे कोंडियातले.
मॅन फ्रॉम खावडे, मॅन फ्रॉम खावडे.
काय नाही, उद्या दाखवतो ते तुम्हाला.
आम्ही हे
आपले
चला आता पुढे जाऊन बघूया. चप्पल
चप्पल नाही घेत आहे.
चपला चपला माझ्या
त्याच्यात बघूया ते, तिथे पाठी
माझ्या आणतो.
सगळ्यांची आहे तिथे.
बघूया.
ये.
हे चपला मामा
अरे हे इथे या बघ सगळ्यांच्या टाकलं.
घेऊया की राहून ते आता बघायचं.
फर्स्ट टाइम एवढे दिसले असतील ना आपल्याला मित्रांनो.
होय होय.
फर्स्ट टाइम एवढे दिसले एकाच ठिकाणी मासे, नाही तर 2-2 1-1 असेच दिसायचे. एकाच ठिकाणी 25 एक मासे होते.
या साईडला
त्या दिवशी संदेश इथेच मोठा मासा होता आणि मी इथनं आडवा गेलो मधी आणि मासा इथं होता मोठा. तो मित्रांनो हातभर लांब होता. त्या दिवशी मी व्हिडिओ नाही काढली होती, कारण आम्ही असेच आलो होतो टाइमपाससाठी फिरायला.
चला
आहेत काय किल्ला गेले
तेव्हा पण मोठे मासे होते, 5-6 मासे होते मोठे.
मामा मासा नाही ना इथे?
चपला इथेच राहू देत ना.
पण आपण
हा बाबा संदेश आहे वाटतं पुढं नाही.
चपला आणा ए एका चपला आणा जाऊ.
आपण ढवळलेलं आहे आता.
ह्या काय इथेच आहेत पाठीमागं.
काय आहे ह्या संध्याचा?
राहू दे, इथेच यायचं आहे ना परत.
चप्पलच्या
नाही नाही, ह्या इथं आता बघितलं असतं बॅट.
चप्पल
चप्पल घे, चप्पल घे बाबल्या.
ए
मुळं घे, मुळं घे.
थांबा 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 मामा,
तर मित्रांनो एक मासा दिसला आपल्याला, पाक टाकूया, बघूया भेटतो काय.
भेटेल
भेटेल ना बाबल्या, भेटेल म्हणायला मग भेटणार.
आधी काढून दे.
आपल्याकडे एकच पाक टाकणारा माणूस आहे, आपल्याला काही येत नाही अजून. मी ट्राय केला होता परवा, पण जमत नव्हता, <laughs> पायाखाली पडला.
दाखव आता एकदा बॅटरी मारायची
दाखव बघूया, आहे काय
इकडे इकडे.
पुढं काहीतरी असेल बघ पुढे.
आता
थांब थांब गेला असं कसं
अरे यार इकडच आहे बरोबर.
चुकला जरा.
बघूया भेटेल रे.
इथं आहे खड्डा,
सावकाश तुम्ही, सावकाश तुम्ही, सावकाश.
आता बघूया.
नाही चुकला तर पुढं काय.
पाठीवर पडला त्याच्या. नाही ना,
बरोबर आहे इकडे आड
हाय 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 हाय.
हाय हाय भेटला भेटला मित्रांनो.
गॅस रे. अरे अपनी जबान हाय.
अरे ह्या पण रवूच, अरे हे रवूच सगळे आज.
बघा
काली जुबान आहे बबल्या.
बघा एक भेटला.
ते घे आता अक्षय, अक्षय
पाठी पडून दे नाही तर कुठं पडून दे
ए
पाक घे आधी, ते रशी घे.
ना माया इथे टाकतो तरी भेटणार.
बारीक बारीक मासे पण आलेत रे.
ते मुर्दीत हे जरा धुवा,
घे बाबल्या, अक्षा धुवाय घे.
धुवाय घे इथे, इथे धुवाय घे, मी दाखवतो.
मला माहितच नाही.
हा तू धुवाय तर घे, एकटे करून घे, मुलं बघतोय लॉन्चर.
लोणच्यात.
मामा इकडे वरती येऊ.
हा या
हे थांब थांब थांब, इथे मासा आहे बसतो.
ए पाग
हे
हा ना ना
हाय धुवायचा वाटलाय.
तो ना हो, इथे वर आहे, वर आहे,
हा हो हा काय तुझ्या बॅटरी उभं
इथं पण आहे.
इथे पण हे मासा आहे की
धर धर, नंतर बघू धर.
ए हो
हो हो हो.
हो नाही काय, धर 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 बॅटरी धर.
गेला गेला. हा दे अशी एक बॅटरी
तर मित्रांनो मासे आहेत अजून, बघूया भेटतात काय.
तो तिकडं पुढं गेला काय?
तिथं पण आहे मासा, तिकडे पण आहे.
हा पुढचा हाय रे मागे. अबा अबा इथे बॅटरी खालती असेल. हा आता थांब थांब, पुढे घालू नको.
तो होय, तो तो मासा मोठा आहे तो.
बॅटरी थांब.
पलीकडनं जाया.
त्या बाजूने जायला पाहिजे.
हा इकडे दाखव रे आता. इकडे पुन्हा येते. या बाई, या बाई.
हा बा इथं दोन आहेत, दोन आहेत, तीन आहेत.
दोन तीन ते वर पण मग आहे रे मामा. चला मग सारखंच जरा भराई होईल.
हा अरे पण मला जायला पाहिजे
हा चला चला.
पण इथे खोल बोलतो ना, पाय जाईल खाली.
आहे.
पाय जाईल खाली.
त्या बाजून तुम्ही जायला लागेल, मी ह्या बाजून जातो.
या बघतो या.
हा.
कुठे येते दाखव.
पुढे आहेत, पुढे ये बघ इकडं.
पुढे गेले, पुढे गेले. थांबा थांबा, तीन आहे.
नाही नाही तिथंच
इथे टाक त्याला.
मार संदेश, तीन मार बघू, लांब लचक मार.
बघूया तर.
तिकडनं माराय होता ना. बसला बसला.
मस्त.
इकडे समजा ना
हा बाबा इकडं आलं.
वर पण मासा आहेत. हा थांबा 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 तुम्ही.
वर आहेत, वर आहेत मासे
हा इथं कोण आहे? मासा आहे की नाही?
तीन होते मित्रांनो. बघूया आता किती भेटतायत ते.
आले
आले, तिन्ही आले.
तिन्ही
शाळा नाही लागली त्यांची.
हा बघा एक
हे माया माया माया
दोन तीन.
जातो ना तो खाली.
नाही जाणार, चालली कसा जायचं?
जगायचं ना त्या
याचे काटा नाही लागेल.
उचल.
लागतात भाऊला. अशी बॅटरी पडू नको त्याच्यावर, दिसत नाही मला.
कोणा? हा मी कुठे बॅटरी, माझ्याकडे बॅटरी.
हा बघा एक, हा एक,
दोन.
उचल
तीन भेटले अजून, चार भेटले ना इथे.
नाही तीन आहे.
बोला काटा लागतो ना त्याचा वरचा.
वरचा काटा लागतो.
हो माहिती.
मी मग
मासच आहेत, मासच आहे.
मासा आहे, मासा आहे. थांब.
कारण अजून आहेत, बघूया भेटतात काय.
त्यामुळे एकाने बॅटरी बघा.
बुजवू नको रे.
दोन तीन आहेत वाटतं तिथं पण.
अरे इथं पण असा पुढं
काय
पुढं तिथं त्या साईडने येत रे संध्या.
थांब. 2 मिनिटं थांबा.
आता इकडे वर झाले.
घेऊन ते
वरती
वरतीच येऊ दे.
वरती येते, वरती येते.
रस काढा. आहे की
गेला वाटतं.
अरे पुढं पुढं
तिथं पण फडफडलं, तिथंच गेला.
हाय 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 तिकडं त्या
हाय झाडा झाडा जरा
बाजूला आहे मासं येतात वाटतं वाटतं.
खरे मासा
नाही
नाही रे
एका बाजून बाजून असं घे.
नाही रे
बापसाकडे आहे मासा.
नाही
लगेच दिसला.
नाही नाही गेला.
गेला रे.
इथं दोन वरती येते तर एका पाठोपाठ.
इकडे वरती मासं फडफडतेत रे.
तर मित्रांनो मासे शोधून झालेत आता. आता संदेश मुळे शोधतोय.
मला कवचा भेटली.
हा बघा
छोटा आहे पण.
छोटा. ठीक आहे.
ते एका पोर आहे,
अजून एक भेटलाय.
पोर आहे पण त्या.
हा
बारीक बारीक आहे.
ह्या बघ, ह्या बघ, एक आहे. दोन तीन आहेत रे इथे.
ते बघ, ते बघ. मस्त आहे.
हे बघ, तर पुढं सगळं आहेत काय.
होय.
थांब.
तर मित्रांनो इथं बारीक बारीक आहेत पण खूप आहेत.
भरपूर आहेत.
हे काय,
पोर आहे. ए मामा, पकड पकड पकड.
चिंगूल.
हो, जाणतो मी, हा जाणतो.
हे बघ, भरपूर आहे.
हे बघ, चार आहे, चार आहेत.
हा बा,
हा काय एक जाणता आहे.
तू पाय दिलास बघ.
हा बाबा.
हा बघ, हा बघ,
ह्या ना, ह्या मेलेला आहे.
हा जाणता.
दाबो दाबो.
तर मित्रांनो हे बघा, हे आताचे मोठे आहेत. हे थांब, थांब, ह्या उचल. हा बघ, इथं पडले. हा ना, दे, दे.
बाबा.
याच्यासाठी.
बाबले इकडे जवळ दाखव ये.
अरे होय, या पकडू की.
दे माझ्याकडे.
पिशवीत टाक.
हा बघ पायाखाली संदेश.
नाही, त्या मेलेला आहे.
हा बघ, रेषा बघ कसं उमटतं ते.
पुढं बघ,
मग चलतात ते पुढे पुढे. हे घे. हा, ता घ्या मामा.
हो मामा,
ए ह्या घ्या,
दाखव.
हा जाणता आहे हो.
ह्या घ्या मामा एक.
हा बघा पुढे,
त्याच्या पुढे येता बघा, ह्या बघा,
हा बघ, हा बघ,
बघ बघ
बघा बघा.
हा बघ पुढे.
हा बघ इथे.
बघ, समोर बघ, समोर बघ.
ता एक पुढे मोठा आहे.
हा बघ, हा जाणता.
ह्या बघा, ह्या ह्या
हा बघ,
धर.
इथं जाणताय बघ, हा बघ.
बघू बघूया.
हे बघ,
पण मोठं नाही रे अजून म्हणण्यासारखं दुसरं.
मोठे आहेत अजून, छोटे आहेत, मोठे नाही झालेत. तर मित्रांनो मासे झालेत आपले पकडून. आता आपण घरी चाललोय. तर आता आता मुळे बघूया. म्हणजे शोधलेत मुळे, अजून शोधतोय. बारीक आहेत, मोठे नाही आहेत.
हे बघ,
आपल्याकडे याला मुळेच बोलतात ना रे? काय काय ठिकाणी काहीतरी वेगळं नाव आहे, काहीतरी काहीतरी बोलतात रे.
चिंबोरे
हा बाबा इथे एक नाही,
खापर बंदी
चिंबोरे चिंबोरे चिंबोरे.
तिसऱ्या पिसऱ्या काहीतरी असं म्हणतात रे, पण काय माहीत नाही.
चुकलं वाटतं.
पण आपल्या वाट चुकलेलो, कारण खाली चिखल आहे, पाय जातात खाली. हे बघा आजच्या गावात. मित्रांनो आपण आता आलोय वरती, दाखवतो तुम्हाला किती मासे भेटलेत ते.
बॅटरी पुढे नको बघ मग.
बघा एवढे मासे भेटलेत. काढ बाजूला, मोज किती आहे.
मोजूया.
लाईनमध्ये लाव.
1 2
त्यातलंच सर्व
3 4
जिवंत आहेत पाण्याने पाण्याने.
5 6 7 8 हे बारकं 9
11
ह्या माझ्या बारका
12 13
मोठ्याचा डबल मस्त.
14 15 16 17
17, 18.
20
18 19 आणि एक
कोणता बारका 20.
आणि ह्या एक बार.
बारका 20. टोटल 20 मासे भेटलेत मित्रांनो आपल्याला भरपूर.
आणि मी एवढं मुलं
आणि हे बघा एवढे हे सगळे मुळे भेटलेत बघा, बारीक आहेत पण आहेत.
ह्या सगळ्यात मोठा मुला.
हा बघा सगळ्यात मोठा मुळा आहे.
डोळ्यानं दिसणार.
ह्या जरा इकडे ठेव.
पुढचा
तर मित्रांनो आपण आता जाऊया घरी. घरी गेल्यावर वाटा करूया, दाखवतो तुम्हाला.
दाखवायसाठी
हातात लागत नाही,
लागतं पकडायला लागतात असं मला कसा तरी पकडलं म्हणजे झालं नाही.
त्याच्यात लागत नाही, आमच्यात लागत.
हा एक झाला तिकडे.
मग आपली पिशवी घे चल.
बरं द्या आता.
ज्याला चप्पल मारायचा एक्सपिरियन्स असतो ना.
तर मित्रांनो वाटे घालूया आपण आता. संदेश घालतोय आपला वाटे.
मापात पाप ना.
किती झालं? 5 ना?
मापात
7च ना आपल्यात करायचे. हो
आपण जण साध.
7 जण ना.
आपने तो कभी कभी देखा नहीं होगा. नहीं, ये मासे में मछली नहीं.
इकडे टाकतो.
बॅटरी मारू नको इकडे, पुढं मारू नको बॅटरी,
हे पाण्यात टाकून बघ रे.
हां
हे जिवंत हा पण जिवंत आहे.
पुढं मारू नको बॅटरी, बॅटरी पुढं नको मारू.
अशी आडवी मारलं तर ठीक आहे ना. हा
ही पाहिजे काय ही बघ.
आता उरलं किती?
हा तो पण.
जाऊ कोणी पण घेऊन जावा.
वाटे घातलेत आता.
मला एक हे आपल्याला बघ.
मुला एक एक लावतो.
तर मित्रांनो आपले वाटे वगैरे घालून झालेत, आपण आता निघूया घरी, वाटे घेऊया. आणि ही व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.